का बाई, असंच टाकलं का बाबूले?
हा, नाही बाबा, झोपला ना तो. ते ना पाळणा आणतात ना आता. हा, आता आम्हाला आमच्या इथं म्हणतात ते बारा दिवस झाल्यानंतर पाळण्यात घातल्यानंतर लेकराला पाळण्यात टाकतात ना, तर आता ते इथं झोळीचा पाळणा अं, या रूममध्येच बांधतात. ते तिथं बांधला ना तर मग नेहमी नेहमी मग तिथं जावं लागते. मी अंग टाकलं होतं ना, तर आई म्हणत याच खोलीत बांधतो म्हणत, ह्या कळ्या आहेत ना, आता याला बांधून देतील.
हो, आणि तो हे पाळणा पाहिजे बाई बाबूले, आहे की नाही? तो असा पलंगाजवळ ठेवतात तो.
हो, आणतील ना, तोही आणतील.
नाही नाही, तो मीच पाठवतो. थांब, आता गेलो की पाहतो, राजू संग पाठवून देतो मग मी दोन चार दिवसानं. हा बाई, म्हटलं आज जातो मी.
जाता का बाबा? राजू येते का?
हो, आता बाई हरभरा सोंग्याचं लावतो ना, साजरा भरेला आपला, म्हणजे आला हरभरा सोंग्याले आपल्या गावातला, आपल्या शेजाऱ्या पाजऱ्याची झाली सोंगणं, आपलाही सोंगतो सोंग्याली पाती येला गावात, तर मारतो ना मग मी अजून चक्कर. हा राजूला पाठवीन आता, राजूला पाळणा घेऊन पाठवीन मी पहिले.
बाबा पाळणार राहू द्या ना, आणता ते इकडे पाळणार राहू द्या.
अरे असं थोडी आहे काही, आणतीन ते मग आपला. <laughs> अं, पाठवतो ना मी पाळण्याचं लेख मला बाय ते दोन तीन दिवस होतं डोक्यात नाही आलं, नाही तर मग अतिच घेतला असता अन लागे आणून दिला असता. पण आता तिकडून पाठवतो मग राजूला, काय एक दिवस का राजू पाहते ते गाडी घेऊन. हं. काळजी घे बा हा? बाई, बाबूची काळजी घेत जाय हा. पाजू बा, हे थंडी आपल्याला कमी झाली, लेकराला नाही बरोबर, लेकराला थंडी वाजतच असते. हा, तू बी काळजी घे.
हो बाबा, हं, काळजी घेतो ना बाबा. ये जा हं, आठ पंधरा दिवसानं तुमचा हरभरा झालं की जसं सोंगणं गिंगणं झालं की सोंगल्या सोंगल्या विकसान का बाबा?
अरे मग काय तर अं, ते काय नाही, हरभऱ्याचं काय मी एकदा लिंक लावून देतो आणि मग चला येईन अजून. हं, आता बाई चार पाच दिवस झाले ना, आता अजून राहणं चांगलं दिसत नाही हिवाळ्याचं, तरी तो बा मी लय दिवस राहतो. हा हं, हं, पण आज जातो आता, काही लागलं सोरला तर फोन करतो हा, मी बात पाठवतो राजू जोड.
नाही बाबा, काही नाही पाहिजे, जे पाहिजे ते तुम्ही पाठवू शकत नाही. हा, मग काही नाही पाहिजे बाबा, सगळंच तर आहे. <laughs> काय पाठवता बाबा? आईची तब्येत चांगली आहे का? फोन गिन कर लागत होता तिले, ताप गीप उतरला का कसं काय?
हम्म अन काय ना तुला बाई ताप सर्दी ताप त्याचं कोणती मोठी गोष्ट आहे का? पण तुला तर माहिती आहे ते बाई कशी आहे तो. जाऊ दे ना, उतरला असेल नाही तर काय काय- काय उतरला नसता तर मलाच फोन आला असता. <laughs> अं, बरं, अं, पाहुणे ड्युटीवर गेले नाही?
अं, हो, हं, ते आता संध्याकाळी येतील ना. तुम्ही आता चालले का?
हो मग काय तर बा आता जातो ना, आता निघालो तरी आम्ही बाई अं, पाच सहा वाजतातच जायले. हा, ते राजू म्हणते काही गाडीचंही काम करायचं आहे म्हणते त्याला काही सर्व्हिसिंगचं, तर मग पाहतो मग ती बी करून घेतो आणि मग जरा काही घरी आता जाणं हरभऱ्याचं लिंक लावणं चार पाच दिवस जातातच त्याच्यात. हरभरा सोंगायला तर पात आहे म्हणतात आपल्या आपल्या वावरावाल्या जोडचे सोंगलं ना, मग तेच कसं मग मजूर गेला की मग डबल आपल्याला भेटणार नाही, अजून आपल्याला स्पेशल आणावं लागेल. मग आता आयता वयता येईल आहे तिथं, तर मग कसं सोंगायला देऊन द्यायला जाते.
हो, हां, हा ना, असं. अं, बाबा, हं, आईला सांगा, हं, अं, मस्त आहे म्हणा पोरगं, हं, श्याम ठेवलं म्हणा नाव. अं, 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 ते तिला तर वाटलं हं, अं, तिनं म्हटलं येत होतं आज जा. हं, अं, उभ्या उभ्या अं, अं, नातू पाहायला जाते म्हणा. अं, नाही म्हणजे म्हणजे अं, आईला तर बरं वाटलं तर अं, तर तापीत नका आणू अं, फालतू मग हे अं, त- म्हणजे अं, हे होते ना, वाढते ना ताप, जशी आराम कर म्हणा. अं, चांगलं वाटलं तर ये म्हणा.
बाई मी आलो ना. हा मावशी आई होती, मावशीपेक्षा तुला ते जीव लावणार आहे काय? हा तू काय फालतू बाई उलट्या घागरीवर पाणी घालत राहतो रे. हा गोटेले किती पाणी घातलं तर गोटेले पाजर फुटणार आहे का बाई? हा आपण काऊन आपला डोकं त्या गोट्यावर जाऊ तू आपला? हा तू आता हिंमत न राहायचंय, आता तू आई झाली, हा तुला आता हिंमत न जबाबदारी न राहा लागते. हा आता फालतू गोष्टी फालतू लोकांचा विचार करू नये आणि तिची अपेक्षाही करू नये. हा आता आता तू तुला विचार कर, तुला पोराचा विचार कर, तो संसाराचा विचार कर, बाकीच्या लोकांचा विचार नाही करायचा. कोण आलं कोण गेलं कोण येते कोण येत नाही, काही गरज नाही कोणाची. आता तुलासाठी मेन तुला पोरगो, तुला घर, तुझी तब्येत, हा बाकी आम्ही हाऊस. हा त्या बाईचा नाद नको लागू, जाऊ दे तिले, तिचं ती सोडून द्या तिला तिच्या याच्यावर काही टेन्शन नको घेत जाऊ तू.
हं, हं. नाही तसं नाही बाबा, अं, अं, पण अं, आता आली असती आई तर कसं ते कार्यक्रमात कार्यक्रम मोडून गेला असता ना. अं, सगळेजण विचारत ना आई नाही आली का, हिची आई नाही आली का, अं, तर चांगलं नाही वाटत ना. आता ताप म्हणजे बिमार आहे बा बिमार आहे बा असं सांगितलं. आई खरंच बिमार आहे का बाबा, का आईला यायचं नव्हतं?
सोड ना बाई हो, काय तू फालतू. तिला सर्दी होती, काही नव्हतं जास्त, तिचं नाटकं चालू होती, मग मॅच नाही करत भाव दिला, मॅच नाही आणलं. मग ते काय दिली यायले काय यायला तर कुठे येते ते तमाशा करायला, दुधात विरजण घालायला कुठे नाही येत. मग ती येऊनच काय बाई फालतू कोणाला काही म्हणत होती काही म्हणत होती, काय काम आहे ते, काय- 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 कामाची गोष्ट आहे काय? मावशी राहते बाई अजून. हा मावशी आहे, त्याच्यानं टेन्शन नाही. हा मावशी राहते म्हणते, मग ते सव्वा महिना होईल तसं मग तुला सगळं व्यवस्थित झालं की मग काय जो दादाला फोन करतो, नाही तर मग पाहुणे नेऊन देतील तर काय मिळते, नाही तर मग आपल्या राजूला फोन करतो. हा मला सांगतो तू, मग मी राजूला पाठवून देईन.
हा हो बाबा, हो नाही मावशीला ठेवतो ना, मावशीला नाही ठेवत मी. मावशी आहे तर लय बरं आहे ना, मग आईले किती आधार आहे. मली काही मसलं की मग मावशीला भात आवाज दिला जाते, अं, म्हणजे कसं फरकच पडते ना. अं, ते लेकराला नांदणं गिरणं येईल नेहमी नेहमी सुशी करत राहते, तर मावशी आहे तर बरं आहे.
<laughs> हा बाई बाबूची काळजी घे. हा याचं पाहिजो अं, थंडी गिंडीचं. आणि ते काल तर ती बी त्या आबाजीच्या घरी नेलं बाई, तुही कानाला नाही बांधलो, लेकराच्या कानाला नाही बांधलो. हा ले कानाला बांधावं बाई, लेकराला गुंडाळून ठेवा. हा हे थंडी हवा असते, आपल्याला वाटते गरमी होऊन राहिली गरमी होऊन राहिली, पण लेकराला नसते ना, तो नवा जीव आहे. हा आणि ते वातावरणात ते जरा हे राहते, लेकराले सांभाळा, लेकरू बिमार नाही पडलं पाहिजे बा. हा
नाही हो बाबा नाही, मी काळजी घेतोच ना ना आई <laughs> आई आहेत, मावशी आहे, हं, सगळेजण घेतातच काळजी. हं, तुम्ही फक्त ये जा हा. हं, उभ्या उभ्या आले चालते, नाही राहिले ना उभ्या उभ्या आले भेट घेतली न गेले तरी चालते. हं, अं,
मग काय तर मला तर आता एक चक्कर शिल्लकच मारा लागते. मग नाताची याद येते आता. <laughs> पाय ना तू आता लोक म्हणण्याच होती येतील म्हणतील काय लेक माणूस आहे होती ते गाव ये म्हणा तिथं राहिले असं म्हणतील तो गावातले लोक, असा कसा आबाले चालूच असते असं म्हणते. <laughs> काय कसा झोपला खरंच. पाहुण्यानं नाव लय चांगलं ठेवलं, लेक लय चांगलं नाव ठेवलं श्याम. लय शांत वाटते असं श्याम हायच हा श्याम. <laughs> लय मस्त आहे लेक मस्त. आजोबा दीट काढतो रात्री, नाही तर आबाची दीट लागीन. <laughs> आबाची दीट लय लवकर लागते ना ताले, दीट काढत जाय बा. हा तू साबाईले म्हटलं जातो म्हटलं बाई आज आम्ही. हा तुम्ही थांबता ना? काय म्हणे त्या दिवशी पोरगं म्हणे का काही असं काही म्हणे का का थांबता? मला वाटते थांबा ना महिनाभर. नाही जसं जसं लेकरं जसे मोठे झाले बाईच्यानं काम करता आलं की मग जसं जा बा तुम्ही. तुम्ही म्हणसान आता अं, भात दिला तर लागेल रमणगडच पकडणं लावलं <laughs> असं होईल नाही. नाही पण तुम्ही होती हा तो माझी निसकायची आहे. आणि जसं अं, जसं आता कसं इन बैली मदत होते आणि शिटुली आता तुम्हीच हाय म्हटल्या तिची आईच जवळ आहे असंच तिला वाटते. म्हणून म्हणतो बा आपण तुमचं घरचं पाहा बा, तुम्ही लय महत्वाचे दिवस काढून दिले. पण आता पहा बा काय म्हणते पोरगं सून काय तर, नाही तर म्हटलं कसं महिना सव्वा महिना राहिले असते अजून तर सबन निभलं असतं जसं.
अ, नाही नाही हा थांबतो ना मी. नाही काय नाही म्हणे योग्य चालता पण काही म्हटलं नाही. विचारे म्हणे आता चालता का म्हणे मा. म्या म्हणलं नाही येतो मी मासोई ना अजून राहतो म्हणलं पंधरा वीस दिवस तर राय म्हणे, त्याचा काही घोर नाही. मी सुनही काही नाही म्हणत. अन, राहतो ना मी सव्वा महिना होईल लोक तर राहतो. सव्वा महिना झाला बाईने एकदा थंड्या पाण्यात हात घातला की मग तशी मग ते बी काही करू सरू लागू लागते आणि तिचं तेही करते, लेकराचंही जसं करते तर मग इन बाईले जरा मदत होते. आता अन, रा- राहतो ना मी, राहतो अजून. तुम्ही चालले का आज?
हो आज जातो म्हटलं बा. हं, अन आता घरी आता हरभरा सोंग्याचं पाहा लागते तसंही आता चार पाच दिवस झाले. <laughs> अं, तर तुम्ही राहता ना मग राहा मग. आता तुम्हाला जायचं असलं आणि जर काही मिळ नसला समजा पाहुण्याला सुट्टी नसली काही नसली तर अं, मला फोन करजा, मी येईन, नाही तर मग अं, राजूला पाठवीन. हा नेऊन देईन तुम्हाला घरपोच.
नाही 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 हं, पाहता येते ते मगच्या मग. अं, पहिले मी जवळ बोलेस म्हणीन ना, आता त्याच्या घरी हाव तर त्यालेच म्हण लागेन ना. <laughs> अन नाही तर मग मी जसं जसा टाईम पाहून हा, नाही तर मग मी राजूले फोन करीन जर योग्यच रिकाम पण नसलं तर. हा बरं सांग जा रत्नाले. हं. अन म्हणा साजरा आहे म्हणा लेकरू झाला तो तब्येत चांगली टणटण झाली तर येतो म्हणा पायाले.
काय बाई आता तुम्हाला काय माहित नाही बा त्यातलं. हा आता जाऊ द्या, काय कुठेच नादी लागता ते बरं ते आणून सोंग काही कामाचं नसतं ना. हा ते तुम्हाला माहित आहे फालतू तो कार्यक्रम चांगला कार्यक्रम आहे ते विघ्न आणते फालतूची, काही ना काही कोणाला काही म्हणत होती काही बोलत होती, टोमणे टामणेच मारत होती. तसंही ते म्या गोप आणला ना <laughs> तसा तसा तुमच्या बाबानंच दिला होता बा तो, तुम्हाला तर माहित आहे. तर म्या म्हटलं बरा शिटूच्या आईचा आशीर्वाद शिटूच्या लेकराला भेटते.
मग तो दिला ना जरासं तोंडावर नाही पण ते आलतच जरा कडू झालतं तोंड. पंचवीस ग्रामचा गोप कोणी पाहिजे देते का लग्नात द्याव म्हटलं त्याचं लग्न लोक मी हाव नाही हाव कोण पाहिलं आणि मागून देते नाही देत म्हटलं कोणी, मीच देऊन देतो म्हटलं माझ्या हातानं.
हं, जाऊ द्या. अं, बरं बरं केला तुम्ही, बरा दिला. मग काका सोन्याचं सोन्याचं महत्त्व नसते, पैशाचं महत्त्व नसते, आशीर्वादाचं महत्त्व असते. मग मग बहीण लई लय हरिगोतावर त्या गोपाचा बापा. हं, तुम्ही बी लय तेच घातला म्हणा. अं, जाऊ द्या आता, त्याचा त्याच्या नानाचा त्याले भेटला. हो तिला वाटलं असेल मग राजूचा हिस्सा गेला, कारण ते त्याच्यात पाहिजे ना हिस्सा, पैशाला त्या सोन्या नाण्या समजते तिले. मग तिले सवतीचंही सोनं चालते, फक्त सवतीची पोरगीच नाही चालली आयुष्यभर.
हा जाऊ दे आता, आता काय राहिलं सारं झालं आता, झालं मा पोरीचं सगळं चांगलं, जाऊ द्या. पाहायला आनंद की बरं वाटते मला, निष्काळजी वाटते. पोरगं झालं लेखी लय चांगलं झालं, टेन्शन नाही, पोराची वाट पाहायची गरज नाही झाली. पोरगं झालं, सगळे घरातले लोक खुश आहेत, बाबूही मस्त आहे, बाईची तब्येत चांगली आहे, हे बाकी सगळं चांगलं झालं. बाकी जे आहे ते आहे आता, काही कोणी सुध कोणाला कोणी सुधरू शकत नाही ना, काहीच करायला काहीच फायदाच नाही. काही कसं असतात आता काही माणसाच्या जीवनात होतात चुका, त्या आयुष्यभरी सुधारल्या जात नाहीत.
चुका कायच्या चुका, सावतर माया का नाहीत काय? हा अशा सावतर माया आहेत म्हटलं काही काही की वैखू येत नाही सांगल्याशिवाय. मग इतका जीव लावतात, पोरगी असो का पोरगी पोरग असो, सावतर लेकराले असं माहीत नाही पडत त्या लेकरालेच काय असे चोयरेली समजत नाही, कळत नाही, इतकं तर जीव लावतात म्हटलं काही काही बाया समजासारख्या नसतात बरं, काही काहीच असतात या रत्नीसारख्या खाऊन गुरमी येईल. दुसरे का हाय, जरसं तिच्या मायबापानं चांगले संस्कार नाहीत दिले तिले. हा काका बाई होय ना, बाईचं मन म्हणून नाहीच आहे दिले, निरा कठोर आहे दगड, कठोर दगड आहे तो, तिले कधी पाजर फुटणार आहे का? नाही तर काका का सावतर माया नाहीत काय? काका का पाहिल्या नाहीत का आम्ही इतक्या साजऱ्या राहतात म्हटलं नवल येते. सख्खी माय काय करीन एवढं सावतर माया जबाबदाऱ्या पुऱ्या करतात. मग इले तर फक्त तेवढं येते सावतरपणाचा वळगा आणणं, कर्तव्य काही नाही करता येत, हळपता येते. मा बहिणी जसं पण सोनं नाणं कपडे लत्ते कसे हळपता आले. हा तिच्या पोरीचं सुखदुःख नाही पावल्या गेलं, फक्त तिच्या पोरीचं नाही करणं आलं तिले. पहिले तर केलंच नाही, अजूनही करत नाही.
हो ना बुवा, आता सांगा घातल्या पाण्यानं गंगा नाही व्हायला जात बाई. तिच्या मनात तिच्याविषयी प्रेमच नाही, तिले तिले त्या स्विटूचा एवढा जीव लावते, ते आई आई करते तरी तिले पाजार फुटत नाही, तर आपण काय करावं? हा कसं आहे आता, पण मला तर बा माझ्या दोन्ही लेकरं तेवढेच जवळचे आहेत, मला राजू तितका जवळचा आहे, मग स्विटू तितकीच जवळची आहे. मला काका मला दोन लेकरं थोडी मला भेदाभेद आहे, माझ्या दोन्ही माझ्याच लेकरं आहेत, मी दोघांनी सारखंच प्रेम करत असेल ना, आणि दोघांची जबाबदारी बी मी सारख्याच पार पाडीन. जबाबदारीपेक्षा ते माझी कर्तव्यच आहे ना, माझी पोरगी होय ना ते. पण त्या बाईले काही मी म्हणू शकत नाही बुवा आता, कारण ते म्हणून धरून बांधून तर काही होत नाही, तर ती जिवाळाच नाही तर ती पाजरच नाही तर ती रोज कसा होईल.
हम्म जाऊ द्या. काय आता खाली मान घालून बाई ऐकल्याशिवाय तुमच्या पुढे पर्याय नाही, आणि जीव खवळला तर बोलल्याशिवाय मा पुढे पर्याय नाही. शेवटी मला येतेच ना मा बहीणचा कळवळा, माझ्या बहीणचीच पोरगी होईना ते, मग मला तर येईनच ना मावशी हो मीन काकी हो. हा काकीच्या वरचं मला मावशीचा पाणी येईनच ना, माझीच पोरगी होईना ते तर काहून नाही येईन मला तिची दया. आणि ते पोरगी काही अशी नाही ना. हा साऱ्या गावाला जीव लावला म्हटलं, सासरचे लोक वाटते का तिच्या घर सासरचे लोक आहेत म्हणून. हा सबन शिटू शिटू करतात काहून, ते लेकरू आहेच ना आपलं तेवढं साजरं, नावासारखीच गोळ आहे ना ते पोरगी. हा कोणताही पाहुणा येऊ कोण नाही येऊ सब नाही ले जीव लावते, आणि स्वतःच्या मायलेच फक्त तिनं लढा नाही लावू शकली, तिचंही नशीबच फुटका म्हणा, दुसरं का हाय. सासूले केलं तिनं माय, पण मायले माय नाही करू शकली ते.
चल बाई हिचा करू का माय पहिले स्वयंपाक, हिचा केलं की बरं राहते बाई, मग आपलं मग वावळं शिवळं हो का काही हो, आणि ते हिचा आटपलं की मग बरं राहते बाई, नाही तर मग धाकच राहते बाई, यातला चमचा त्यात घातला काय आणि त्यातला यात घातला काय. आता या माणसाला सांगतो बाई संभार आणूच नका, आणूच नका महिनाभर संभार घरी, काही टेन्शन नाही, संभाराची काडी गेली नाही पाहिजे माय बाई बाई तीन बाईच्या स्वयंपाकात. हम्म संभाराचं डेट लय डाळ असते, मग काय तर बायात रोग होते ना. येईल बाई संभार आणला, पण आता जाऊ दे पुढच्या आता सांगतो की संभार आणूच नका, म्हणजे टाक्याची गरज नाही, काही दिवस आपणही खाऊ नाही म्हणजे भेवच नाही काय जाय तिकडे. हिचा स्वयंपाक करतो बाई पहिले, नीले जीव घालतो म्हणजे मी निसकायची होतो, मग आपलं चालतेच आहे रामायण. तुझा बाई म्हटलं आज संध्याकाळी आपल्याला वांग्याचं भरीत आणि भाकरीच करतो. आणि शिटूले की नाही म्या तुरीची डाळ भिजू घातली, तुरीच्या डाळीचं ना पतलं पतलं असं हे करून देतो तिले, आणि तिचे पोहे आणि तिले तिले जेवायला देऊन देतो, आणि मग आपलं वांग्याचं भरीत आणि भाकरी करतो आहे की नाही. म्हणजे वावळा चिवळा तिच्या ह्याच्यात जायची गरज नाही, चमचा इकडला तिकडे नाही गेला पाहिजे आहे की नाही.
आई वा आई
बाय बाई आलाय का लागे? हा हा बाता येऊन राहिला आता, नाही तर बोलले आले आठ नऊ वाजत तरी आता कामच ना सरे, साहेबा संग इकडे गेलतो साहेबा संग तिकडे गेलतो, आता लेकाच्या आशेनं बाताच येते, पाच नाही वाजले तर घरी आला लागे.
आई वा.
हा बोला, लयच लवकर आला रे बाबू, चहा देऊ का करून? सध्याच झाला आमचा चहा, आहे पण संध्याकाळच्या स्वयंपाकातच चालू होता आमचं. <laughs> काय कोणाले करा काय कोणाले करा, दाखव थांब तुला चहाच ठेवतो मग आता, आमचा सध्याच झालाय बाय, ती बाई भांडेच घासायला गेली.
नाही नाही मला चहा नाही पाहिजे. ते अं, घरी म्हटलं नाश्त्याला का आहे, फळं गिळं आहेत का घरी?
नाश्ता पाहिजे का? फळ चिक्कू आहेत बापा, ते आहेत का? हो आहेत आहेत चिक्कू आहेत, दोन तीन आहेत चिक्कू. कोणची फळं खाता का? खा ना मग, मग चहा करू नाही का तुला?
आबा मले नाही पाहिजे, माय साहेब येऊन राहिले, अन बाबूले पाहायले, हं, आणि त्याच्यासोबत अं, ते माझ्यासोबतचे एक दोघ जण आहेत, तर तीन चार जणांचा नाश्ता आणि फळं आणि कॉफी करतो. काय दूध आहे ना, आणि कॉफी चांगली करतो, फिक्की करतो, तिला गोड नको करू. आणि नाश्त्याला काय करतो?
आणि फळं मी आणतो पटकन फाट्याहून, ते चिकू नको देऊ, अंगूर आणतो आणि लागे शेप आणतो.
बापा मग बापा साहेब येऊन राहिला का रे? मग काय करू रे नाश्त्याले? अं, पोहे करतो ना बापा, का उपमा करू?
काय वाई, पहिल्यांदा येऊन राहिले ते साहेब घरी, पोहे करतो काय उपमा, दुसरं करणं काहीतरी चांगलं करणं काहीतरी असं फळं आण तुम्ही.
ओय माय, अं, दुसरं काय रे बापा, आता वक्तावर मला काही सुचत नाही बापा. ते ढोकळा आणि ढाकळा मला काही लावलं जात नाही. ती पोरगी लावते बातच आता, तिला काय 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 तिला काय करायला लावतं काय बारा दी कामात? नाही बापा, ती ती तर करतच नाही बरं. मला तितकंच येते रे बापा. पोहे करतो ना साजरे, मस्त करतो ना, खोबरा किस टाकतो ना त्याच्या वदरून, संभार बी आहे तो बाबा ना आणि साजरे करतो ना पोहे. मग कापी करतो, कापी कर म्हणतो तर दूधही आहे घरी, फळ आण, शिरा भाजू का?
काय वाई, ते का सोयरीचे पाहुणे आहेत काय, पोह्यांची शिरा घेऊन चालली त्याच्यामुळे? जाऊ दे, मी विकतच आणतो काही. आता चांगलं वाटते का ते विकत ओळखू येते, घरी केलेलं कसं चांगलं वाटते की बा घरी केलं रिस्पेक्ट वाटते, विकतचं आणलं आणि दिलं काय हो कर ना हो काही.
अं, बर बापा पाहतो मग मी असं करतो, पिंकीले आवाज देतो मग तिला करायला लावतो काही ते करते. मले बापा हे बाय वक्तार हेंगळं मेंगळं करा आणि त्या साहेबाच्या पुढे त्या साजरं लागते काय? हा ये ना मेन ढमन घेऊन पै अं, ते भलकाई मला काही येत नाही बापा, बिचकीन वक्तावर अन हसा होईन. मी देतो मग तिला आवाज देतो, ते करते समज.
हो जाय मग त्या वहिनीला आवाज दे मग जाय. बरं अजून काही आणा लागते का? बरं आण ना मग बोलवून पहिले, काही करतील त्या मी आणून देतो सामान द्यायले.
बरं असं म्हणतो काय, थांब मग मी तिच्या घरून बोलावून आणतो तिले पहिले. आता ती आली पाहिजे बापा, ती तिची सासून आहे पाठवलंही पाहिजे, नाही तर त्या गंगीचं घरी येशील तर ते तर काही येऊ देणार नाही तिले. मी विचारतो तिले बापा पहिले. नाही तो असं करतो, ते जर नाही आली ना जसं काही इकतचं घेऊन ये, आणि मी घरी पोहे करतो साजरे. अरे पोहे बी चांगले दिसतात, तुलेच भल्ला आहे, दुसरं करा दुसरं करा. पोहे काय काय खराब असते काय?
हो जाय पहिले त्या वहिनीला बोलावून आण जाय. आणि त्या हॉलच्या सोफ्याची कवर टाकू ते ते चांगलं करतं ते पद्धतशीर कर जरसं. आणि बाबूले पुढे सांग.
हा हो हो, त्याला साजरे कपडे घालायला लावावं लागतील तिले. तिले सांग बरं, त्याला जसं गंध पावडर कर म्हणा आणि साजरा रंग हे घाल म्हणा, दुसरं गलत घाल त्याले, ते टोपी बांधतो म्हणा. मी आणतो बापा ते पिंकीले बोलावून, ती आली पाहिजे माय माऊली.
ओय ते हे काय, साडी घाल आणि लागे ते बाबूले तयारी कर, माझ्या साहेबीन राहिले आणि दोस्त यात माझ्या संग.